जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्यावरून आता खासदार श्रीकांत शिंदे यांनी देखील जितेंद्र आव्हाड यांच्यावर चांगलाच निशाणा साधला आहे. त्यांनी म्हटलं आहे की जितेंद्र आव्हाड यांनी मुंब्रा येथे जाऊन अफजल खान त्याचप्रमाणे खिलजी औरंगजेबाबाबत प्रवचन द्यावी, आमच्या हिंदुत्वाबाबत देवदेवतांबाबत शिकवण्याच्या भानगडीत पडू नये असा खोचक सल्ला खासदार श्रीकांत शिंदे यांनी जितेंद्र आव्हाड यांना लगावला आहे. पुढे खासदार श्रीकांत शिंदे यांनी बोलताना म्हटलं आहे की आव्हाड ज्या मतदारसंघातून निवडून येतात त्या ठिकाणी असं बोललं नाही तर ते राजकारण करू शकत नाही. राजकारण हे एकदम खालच्या पातळीवर आता गेलं आहे. अशा प्रवृत्तीच्या लोकांना कठोरात कठोर कारवाई त्यांच्यावर केली पाहिजे असं देखील खासदार श्रीकांत शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे.
झालेली आहे. हॅबिच्युअल ऑफेंडर आपण बोलतो ज्याला, की सारखं सारखं तेच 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 करणं. आणि मला वाटतं हिंदू देवदेवतांवरती, हिंदुत्वावरती बोलणं त्यांची सवय झालेली आहे, कारण की आणि त्यांची गरज आहे ती. त्या ज्या मतदारसंघातून निवडून येतात तिथे तसं बोलले नाही तर त्या ठिकाणी त्यांचं राजकारण जे आहे ते त्या ठिकाणी त्या मतदारसंघामध्ये ते करू शकत नाही. पण राजकारणाची पातळी जी आहे ती एवढ्या खाली जाईल मला वाटलं नव्हतं, कारण की प्रभू श्रीराम जे आहे ते आपल्या पूर्ण देशाचे सगळ्यांचे आराध्य दैवत आणि त्यांच्याबद्दल अशा सगळ्या गोष्टी बोलणं मला वाटतं प्रत्येकाने त्याचा निषेध जो आहे तो त्या ठिकाणी केलेला आहे. आणि अशा प्रवृत्तीवरती जे आहे ते कठोर अशी कारवाई जी आहे ते त्या ठिकाणी केली पाहिजे. आणि मला वाटतं त्यांना PhD वगैरे पण कशामध्ये मिळालेलं आहे वाटतं, खूप विद्वान देखील आहेत ते. तर मला वाटतं त्यांनी आमच्या देवदेवतांवरती न बोलता त्यांनी अफजल खान, औरंगजेब, खिलजी काय केलं, ते काय खात होते, ह्याचं प्रवचन जे आहे ते मुंब्र्यामध्ये जाऊन दिलं पाहिजे. लोकांना जे आहे ते ह्या आमच्या हिंदुत्वाबद्दल, हिंदू देवदेवतांबद्दल जे आहे ते शिकवण्याचं भानगडीत त्यांनी पडू नये असा सल्ला देखील मी त्यांना देतो.